विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी तसेच सर्व गुण संपन्न विद्यार्थी घडवण्यासाठी सातपुडा शिक्षण संस्थेचे संस्थाध्यक्ष माजी आमदार कृष्णराव इंगळे यांनी जळगाव जामोद शहरात सातपुडा कॉन्व्हेंट ऑफ स्कॉलर्सची स्थापना केली आहे. या संस्थेचे वार्षिक स्नेहसंमेलन 20 जानेवारी रोजी पार पडले. यावेळी लहान चिमुकल्यांनी सुंदर असे नृत्य तथा नाटिका उत्कृष्टपणे सादर करून उपस्थितांची दाद मिळवली. शाळेच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेली जाणता राजा नाटिका या सोहळ्याचे खरे आकर्षण ठरली. संस्थेच्या प्रांगणात 270 विद्यार्थ्यांचा समूह असलेला जाणता राजा या नाटिकेचा सोहळा हा थाटामाटात पार पडला. सातपुड्याच्या विद्यार्थी आज प्रत्येक क्षेत्रात आपली वेगळी छाप सोडत आहे, त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक करून सातपुड्याचा विद्यार्थी हा नाण्यासारखा खणखणला पाहिजे असे उद्गार स्नेहसंमेलनाचे उद्घाटक मुख्याधिकारी डॉक्टर सूरज जाधव यांनी केले. तर व्यासपीठावर संस्थेचे अध्यक्ष माजी आमदार कृष्णरावजी इंगळे, कोषाध्यक्ष डॉक्टर सौ स्वाती संदीप वाकेकर, संचालक सौ उर्मिलाताई इंगळे, संचालक रामदास वाकेकर, संचालक डॉक्टर संदीप वाकेकर, संचालक सौ गौरीताई सातव तसेच प्राचार्य संतोष बकाल, उपप्राचार्य धीरज निकडे, प्राचार्य बी नायक, सुपरवायझर मंगला जाधव यांची उपस्थिती होती. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.